आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री दिलीप मोरे सर, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण, अपर आयुक्त कार्यालय आदिवासी विकास नाशिक, तसेच पवन पाटील सर, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण शहापूर प्रकल्प, आणि या आपल्या प्रकल्प कार्यालयाचे माझे सहकारी संदीप चंदनशिवे सर, शिक्षण विस्तार अधिकारी, व आपण नेहमीच सगळ्यांना त्रास देतो असे त्यांना नेहमीच आम्ही त्रास देतो आणि त्यांच्याकडून आम्ही ते किती नाही म्हणत पण आम्ही ते करूनच घेतो, असे लाडके आणि सगळ्यांना मदत करणारे सदैव तत्पर असणारे श्री देवरे साहेब, प्राचार्य, Eklavya residential public school, Peth road, Nashik. उपस्थित सर्व माझे शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आदिवासी विकास विभाग आदिवासी आयुक्त कार्यालय नाशिक आयोजित अध्ययन स्तर निश्चिती प्रकल्पस्तरीय कार्यशाळेसाठी आज आपण या एकदिवसीय कार्यशाळेसाठी आज आपण उपस्थित आहात. तर हा एक म्हणजे आपले आयुक्त माननीय श्री सोनवणे साहेब व आपले अपर आयुक्त माननीय श्री संदीपजी गोलाईत साहेब यांचा हा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. कारण 2 महिन्यापूर्वी सोनवणे साहेबांनी गोलाईत साहेबांना अशी खंत व्यक्त करून दाखवली की या कोरोनाच्या महामारीमुळे 2 वर्ष विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहिले.
मंचावरती सर्व अधिकारी आणि या प्रशिक्षणासाठी जे आपल्याला मार्गदर्शन करणारे आहेत असे सुलभक आणि शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नेरकर सरांनी सांगितलं की ह्या उपक्रमाची सुरुवात जी आहे ती आपले आयुक्त साहेब आणि अपर आयुक्त साहेब गोलाईत साहेब यांच्या वतीने झालेली आहे की आपल्या प्रकल्पामध्ये सर्व भागामध्ये प्रत्येक प्रकल्पाने काही ना काहीतरी उपक्रम राबवलेला आहे आणि तो अधिकारी नाव घेऊन गेलेले आहेत की एक आहे 60% 40% मुलं घरी येत अजून ते शिकण्याचं गंध नाही. आता परीक्षा आलेली आहे, परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बी जरा गोंधळ झालेला आहे की शासनाने परिपत्रक काढलं की ती परीक्षा एप्रिल महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात घेण्यात यावी, परंतु मांढरे साहेबांनी सांगितलं की ती परीक्षा जर अभ्यासक्रम पूर्ण झाला असेल तर ती तुमच्या वेळाप्रमाणे घ्यायला काही हरकत नाही. त्या दुय्यम मनस्थितीत आम्ही सापडलेलो आहे, पण तरीही आम्ही त्या पद्धतीने नियोजन करून आणि मांढरे साहेबांच्या नियोजनाप्रमाणे आपला अभ्यासक्रम पूर्ण झाला असेल तर ती परीक्षा आपण वेळेत घेऊया असं आपण निश्चित केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की हे जे विद्यार्थी आहेत हे 2 वर्षापासून शाळेत आलेले नाहीत. शाळेत न आल्यामुळे त्यांचं म्हणजे अभ्यासक्रम काय आहे, त्यांची गुणवत्ता कशी आहे ही कुठं माहीत नाही आहे आणि त्यामुळे ती तपासण्यासाठी आपल्याला हे अध्ययन स्तर निश्चिती हा प्रोग्राम ठेवलेला आहे की जूनमध्येच आपल्या आता हे सर्वजण तुम्हाला सांगणार आहेत, पण जूनमध्येच आपला जो विद्यार्थी शाळेत येईल तर त्यावेळेस त्याची एक परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्या परीक्षेमध्ये तो कुठं आहे, मराठीमध्ये कुठं आहे, गणितामध्ये कुठं आहे, इंग्लिशमध्ये कुठं आहे, हे सर्व तपासायचे आपल्याला आणि तपासून आणि तो कुठं कमी आहे याचं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला हे अध्ययन स्तर निश्चिती एक टीम आहे. या टीमप्रमाणे आपल्याला वर्षभर हा कार्यक्रम करायचा आपल्याला वर्षभर, आणि वर्षभर कार्यक्रम करून आपले हे विद्यार्थी पुढे न्यायचे. 2 वर्षाचा अभ्यासक्रम भरून काढायचे आपल्याला. कदाचित जादा काम करावं लागेल आपल्या शिक्षकांना आणि शिक्षकांनाच आपल्याला प्रेरित करावं लागणार आहे जास्त, कारण शिक्षकांनी आता मला हे एक वाटतं शिक्षकाचं कर्तव्य काय आहे की आपले 40चे 40 जे वर्गातले मुलं आहेत, 40 असतील 50 असतील, तर ते सर्व उपस्थित असले पाहिजेत, त्यांचं अध्यापन जे झालं पाहिजे तो कुठं आहे. परंतु हे मुलं नसल्यामुळे यावर्षी झालेलं नाही, तर या पुढच्या वर्षीपासून आपल्याला करायचं आहे. म्हणून अध्ययन स्तर निश्चिती हा प्रोग्राम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तो प्रोग्राम आपल्याला वर्षभर चालवायचा आहे. आज तर नुसते नाशिक प्रकल्पात बोलवले तर आपल्या सर्व पूर्ण नाशिक ADC जेवढे 7 PO आहेत या 7 POमध्ये हा प्रोग्राम आपल्याला राबवायचा आहे आणि त्या राबवण्यासाठी आज जी सुरुवात होते आहे आणि सुरुवातीसाठीच आपलं ह्या कार्यक्रमामध्ये सर्व मी यांचं आभार मानेल प्राचार्य देवरे सरांचं की त्यांनी म्हणजे आम्ही फोन केल्या केल्या त्यांनी सांगितलं अशा समस्या, पण त्या समस्या सर्व दूर करून आज आपल्याला तो हाल उपलब्ध करून दिला आणि आज आपल्याला ह्या ठिकाणी 11 ते 5 वाजेपर्यंत हा कार्यक्रम
व्यासपीठावर. परंतु जसं सांगितलं नेरकर सरांनी की 2 महिन्यापूर्वी या पूर्ण कार्यक्रमाचा म्हणजे प्रास्तिक झाली होती की सुरुवात कशी करायची. आयुक्त साहेबांनी, अप्पर आयुक्त साहेबांनी हा विचार मांडलेला होता. मंत्रालयातून क्वेस्टची टीम सोबत होती आणि गेल्या 3-4 महिन्यापासून ह्या कार्यक्रमाची म्हणजे याची आम्ही आखणी करत होतो. त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जसं मी आता गेल्या 1-1.5 वर्षापासून प्रकल्प कार्यालयात काम करतोय आणि जसं आता मोरे साहेब म्हटले की मी जेव्हा शहापूर प्रकल्पाचा ड्रॉपआउट रेशो काढला तर आमची 1-1.5 वर्षापूर्वी लॉकडाऊनपूर्वी जी पटसंख्या होती ती 12,000च्या पुढे होती, जी आता गेल्या 31 मार्चची मी पटसंख्या काढली तर ती 10,000च्या आसपास आलेली. म्हणजे इतका जबरदस्त ड्रॉपआउट आपल्या आश्रमशाळांमध्ये झालेला आहे. अजून प्रत्यक्षात ती पट आहे, उपस्थिती तर त्याहून कमी आहे. म्हणजे आपल्याला किती काम करायचं आहे तुम्ही बघा, ज्या आता जिल्हा परिषदेचे शाळांचे उपक्रम सुरू होऊन गेलेले आहेत प्रवेशाबाबतीत, आपलं अजून काहीच नाही. म्हणजे आपल्याला 1 ते 4च्या पटसंख्या टिकवण्यासाठी, त्या शाळेत आणण्यासाठी आणि ते टिकवण्यासाठी भरपूर काम करणं गरजेचं आहे. आणि ते तुम्ही आम्ही मिळून सर्वांना मिळून हे करावे लागतील, तरच आपल्याला 1 ते 4ला विद्यार्थी आले तरच पुढे 5वी ते 10वीला ते विद्यार्थी येतील. आणि मी हे सर्व करत असताना आपल्याला काही ना काही काम करणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा ही सर्व टीम मिळून ठरलं की आपल्याला करावं लागेल, तर त्यावेळी माननीय आयुक्त साहेब, माननीय अप्पर आयुक्त नाशिक यांच्या प्रेरणेने आपण हा पूर्ण जो कार्यक्रम आहे, तुम्हाला आज दिवसभरात कल्पना येणार आहे. मोरे साहेब म्हटले की आपल्याला जूनमध्ये नाही तर आपल्याला लगेचच तर ह्या 10 शाळा का, या सर्व सविस्तर उत्तर तुम्हाला मिळणार आहे. कारण की म्हणजे हेच का निवडल्या गेल्या, नाशिक प्रकल्पातल्याच का निवडल्या गेल्या, कारण की ही एक टेस्ट आहे. हा प्रकल्प आपल्याला राज्यातील संपूर्ण शासकीय आणि अनुदानित म्हणजे जवळपास 550 शासकीय आणि 550 अनुदानित आश्रमशाळांमध्ये जूनपासून राबवायचा आहे. तर त्यासाठी नेमकं एकदम डायरेक्ट एवढ्या मोठ्या स्तरावर कधीच येत नाही. जसं आपल्याला आता माहिती आहे, आपण जसं लसी कोवॅक्सिन किंवा हे होत्या तर डायरेक्ट ते पूर्ण एकदम अंमलात आणल्या जात नाही, त्याआधी टेस्ट केल्या जातात. तर त्याच प्रकारे सर्वप्रथम इथं जी टीम आहे सुलभकांची, या टीमने त्यांच्या त्यांच्या वर्गात आधी हा प्रयोग राबवलेला आहे. त्यांनी त्या एका विषयासाठी 2 विषयांसाठी या टेस्ट त्यांच्या वर्गात घेतलेल्या आहेत, हे टूल्स वापरलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग पूर्ण राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी दुसरा टप्पा होता की आपण काही प्रकल्पातून, म्हणजे माननीय गोलाई साहेबांनी म्हटलं की आपण नाशिक प्रकल्पातल्या काही शाळा घेऊयात आणि त्याच्यावर तो अंमलबजावणी करूयात, म्हणजे जेणेकरून आपल्याला समजेल की याच्यात काही अडचणी येणार आहेत का, काही त्रुटी आहेत का. जेव्हा तुम्ही आता ह्या टेस्ट देणार, जसं आता पूर्ण सुलभकांची टीम पुढचे 3 विषय जे आहेत त्याविषयी माहिती देणार आहे, तर त्याच्यात काही अडचणी येऊ शकतात का. जसं आता आपला एक ग्रुप पण तयार झालेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप, कोणी नसतील तर प्लीज तुमचे नंबर पण ॲड करून घ्या, कारण की पुढचा जो आठवडाभर आहे आपल्याला जे काम करायचं आहे, तुम्हाला शाळेत येणाऱ्या काही अडचणी असतील त्याच्यावरचं काही सोल्युशन आहे आपल्याला त्या ग्रुपवर पूर्ण करायचं आहे. तर हे सर्व काम केल्यानंतरच आपल्याला मग पूर्ण राज्यात अंमलबजावणी करताना काय अडचणी येऊ शकते, याच्यातनं काही अजून सॉर्ट आउट करून काय चांगलं देता येईल, त्यासाठी ही कार्यशाळा आहे. तर आज दिवसभर मी तुम्हाला विनंती करेल की 5, 5:30 कदाचित 6 होऊ शकतात, कारण की ही जी पूर्ण टीम आहे ही TRTIला प्रशिक्षण देणारी टीम आहे. पूर्ण 2 वर्षापूर्वी लॉकडाऊन लागण्यापूर्वी तंत्रस्नेही असेल, मराठी असेल किंवा गणित असेल, या प्रत्येक सुलभकाने 15-15, 16-16 बॅचेस ट्रेनिंग दिलेल्या आहेत आणि अगदी रात्री 8:30 9पर्यंत सुद्धा ट्रेनिंग चाललेलं आहे, परंतु एकही प्रशिक्षणार्थी असं म्हणायचं नाही की आम्ही उठून जातो. एवढ्या चांगल्या दर्जाचं ट्रेनिंग देणारे हे सर्व सुलभक आहेत. त्याच्यामुळे माझी हीच नम्र विनंती राहील, चहा, नाश्ता, जेवणाची व्यवस्था वेळेवर आहे. फक्त एक दिवस तुम्हाला द्यायचा आहे. मग का द्यायचा आहे? कारण की नेमकं आपल्याला शाळेवर काय काम करायचं आहे हे तुम्हाला लक्षात येणार आहे आणि हे आपण आपल्यासाठीच करतो आहोत. कारण की भविष्यात आपल्याला जर आदिवासी विकास विभागाचा आपल्याला जर एज्युकेशनल शैक्षणिक मग दृष्ट्या वाढवायचं असेल, गुणात्मक दृष्ट्या वाढवायचं असेल तर आपल्याला निश्चितच अशा याच्यावर काम करावं लागेल. तर त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की कृपया आजच्या दिवस आपण घ्या. तुम्हाला ज्या ज्या शंका जिथं जिथं वाटतील लिहून ठेवा. सत्र संपल्यानंतर प्रत्येक सत्राच्या शेवटी 15 मिनिटाचं आपलं डिस्कशन. आणि हे बघा, हे ट्रेनिंग नाहीच आहे, हे एक आदानप्रदान आहे. म्हणजे जिथं जिथं तुम्हाला वाटलं ते विचारूनच घ्या, कारण की जर तुमच्या शंका जर क्लिअर नाही झाल्या तर तुम्ही शाळेवर ते इम्प्लिमेंट नाही करू शकणार. त्याच्यामुळे प्रत्येकाने मग तो तुमच्यापैकी काही मानधन तत्वावरील असतील, काही असतील, असू देत, परंतु तरीसुद्धा आपल्याला ती पूर्णतः घ्यायचंच आहे. म्हणून पुन्हा एकदा मी नम्र विनंती करतो की आपण पूर्ण वेळ अटेंटिव्ह राहून हे सेशन करावं.
झाली होती की एज्युकेशन संदर्भात मूल्यमापनसाठी आपण सेपरेट काहीतरी प्रोफॉर्मा तयार केला पाहिजे. त्या अनुषंगाने आकाश सर आता शाळेसाठी तर आता जवळपास म्हणजे शेवटचाच महिना ह्या, तर याच्यात जर काही करता आलं तर बघा, जेणेकरून आपल्याला पुढच्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीलाच याच्यावरती काम करता येईल. बस मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. आता पुढचा बरंच म्हणजे मेन जो विषय आहे त्या विषयावर तुम्ही फोकस करावं अशी तुम्हाला सर्व विनंती. Thank you.
लेखन आणि गणन, आपण असं म्हणूया सोप्या भाषेत, वाचन, लेखन आणि गणन हे आलंच पाहिजे, हे आलंच. Very good. Same thing आहे. कधी राधे कधी राधे. परदेशी परदेशी. क्या बात है.
Hand straight. Hand straight. Thumbs up. Thumbs up. Elbows out. Elbows out. Knees bent. Knees bent. Make a melody in my heart. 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 To To the King of Kings. To the King of Kings. Hand straight. Hand straight. Thumbs up. Thumbs up. Elbows out. Elbows out. Knees bend. Knees bend. Neck bend. Neck bend. Make a melody in my heart. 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 To the King of Kings. To the King of Kings. Hand straight. Hand straight. Thumbs up. Thumbs up. Elbows out. Elbows out. Knees bend. Knees bend. Neck bend. Neck bend. Turn out. Turn out. La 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 la. La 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 la. दिलेली तुम्हाला टेस्टिंग टूलमध्ये जास्त दिलेली आहे, पण कमीत कमी किती बरोबर आली पाहिजे त्याची? 3 बरोबर असेल तर तो विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहे? पिक्चर रीडिंग या स्तरावर आहे असं समजायचं. त्यानंतर पिक्चर रीडिंग कडून त्या विद्यार्थ्याला परत शब्दांवर आणायचं.